फॉर्म दिलेले आहे आणि त्यामुळे प्रचंड गोंधळ झाला आहे. नेमकं काय हा सगळा गोंधळ आहे, कोणाचे AB फॉर्म उडालेत आणि का हे सगळं घडत आहे?
हॅलो.
पक्षाने कालच अधिकृत उमेदवारांची यादी जाहीर केलेली आहे. त्यानुसार भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार आपण जाहीर केलेले आहे. राहिला विषय AB फॉर्मचा, काल थोडाफार काही कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांचा जो गोंधळ झाला त्यावेळेस काही AB फॉर्म एखादा दोन्हीकडे तिकडे गेला असेल, परंतु पक्षाने अधिकृत उमेदवारांची यादी जाहीर केलेली आहे. त्यानुसार आमचे पक्षाचे अधिकृत उमेदवार राहतील.
ती जी ती जी तुम्ही या- एक मिनिट, तुम्ही जी यादी दिली आहे त्या यादीनुसार असं कळतंय की अं, अं, जे काही उमेदवार आहेत, ज्यामध्ये बडगुजरांच्या घरामध्ये तुम्ही दिलेल्या यादीनुसार दोनच उमेदवार आहेत, इथे मात्र तीन त्यांचे अर्ज जे आहेत ते वैध ठरले, त्याला AB फॉर्म देखील वैध ठरला आहे.
नाही, पण आता सिडकोमध्ये
आत्ता जी छाननी चालू आहे त्यानुसार जे काही होईल त्यानुसार पक्ष निर्णय घेईल, परंतु आम्ही पक्षाची जी अधिकृत यादी जाहीर केलेली तीच अधिकृत राहणार आहे. याबाबत जर काही एखादा AB फॉर्म इकडे तिकडे झाला असेल गोंधळामध्ये तर पक्षाला निर्णय घ्यावा लागेल आणि तो पक्ष निर्णय घेईल.
नाही, पण निवडणूक निर्णय अधिकारी जे आहेत,
पण पाच प्र पाच प्रभागामध्ये पाच प्रभागामध्ये दोन दोन आपण AB फॉर्म दिलेले आहेत. यामध्ये बैलता आहेर असतील, इकडे शहाणे असतील, असे पाच प्रभागात आहे.
आपण आपल्या यादीनुसार AB फॉर्म दिलेले आणि तेच ग्राह्य धर धरावे असा आपला भारतीय
हां.
दोन एबी
जनता पार्टीचा आहे.
नाही, पण अधिकारी अधिकारी तांत्रिक कारण सांगून ज्याचा अर्ज पहिले आलेला आहे तो वैध ठरवला जातोय, बाकीचे अवैध ठरवले जात आहेत.
फॉर्म देण्यामागे काय कारण?
आता जे ज्यांनी काही अर्ज बाद झाल्याचं माहिती मिळाली त्यांच्या हातात त्या कारण मिळाल्यानंतर आपण तशी आवश्यकता वाटली तर अपील करू, पक्षाकडून अपील केलं जाईल.
पण मग आता ही वेळ का येते पक्षावर अपील अपील करण्यापर्यंत?
दोन दोन एबी फॉर्म का?
म्हणजे तुमच्या आदेशाने पार्टी विथ डिफरन्स आपण म्हणतो, तुमच्या आदेशाने पक्ष चालतो, तुम्हाला आता विनंती करण्याची वेळ येते, असं का घडतंय पक्षात?
राजकीय राजकीय इच्छाशक्ती, उमेदवार वाढले, त्याच्यामुळं शेवटच्या टप्प्यात जो गोंधळ झाला त्याच्यामुळं जर काही घडलं असेल तर ते फार काही खूप काही झालंय असं काही झालेलं नाही. त्यातून काहीतरी चांगला मार्ग पार्टी काढेल, पक्ष काढेल.
पर परंतु एका उमेदवाराला दोन दोन AB फॉर्म देण्यामागे काय कारण होतं?
एका उमेदवाराला दोन दोन AB फॉर्म दिलेले नाहीये. शेवटच्या क्षणी जो कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांमध्ये जो गोंधळ उडाला होता त्यावेळेस एखादा सही केलेला AB फॉर्म इकडे तिकडे गाळ झालेला असेल, परंतु आमची अधिकृत भूमिका ही ज्या उमेदवारा ज्या उमेदवार यादी जाहीर केलेली तीच राहणार.
चोरून
पण काल
असे कुठले कुठले अ, प्रभाग आहे का जिथे तुमचे उमेदवारी अर्ज घाळ करून अ, इथं
एकशे बावीस मध्ये मी कसं सांगू शकतो, तुम्हाला थोडा वेळ द्या, मी त्यानुसार सांगू शकतो.
नाही पण काल मन
उमेदवार जे अधिकृत उमेदवार आहे ते आम्ही वर्तमानपत्रात पण दिले ना, पक्षाचे
घाळ कोणी केले? घाळ घाळ
केदार साहेब ऐका ना बा.
वर्तमानपत्रात अधिकृत उमेदवार दिलेले आहेत.
कोणी, एक मिनिट, घाळ घाळ कोणी केले? घाळ कोणी केले? कोण होतं की त्यांनी तुमचे उमेदवारी अर्ज पळवले? काय कायदेशीर कारवाई करणार आहे का तुम्ही?
निश्चित ज्यांनी पक्षाच्या विरोधात चुकीचं काम केलं त्याचा अहवाल प्रदेशात जाईल आणि त्यांच्यावर कडकातली कडक कडक कारवाई होईल.
पण
हा भारतीय
पण आजकाल
काल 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 मंत्री गिरीश महाजन यांनी म्हटलेलं होतं की आमचा एकही AB फॉर्म गहाळ झालेला नाहीये.
जनता पक्ष आहे.
आपण ती शहानिशा करून आपण शहानिशा करून काय ती पुढील दिशा ठरवू.
आजपर्यंतचा इतिहास असा आहे, आपण फक्त सांगतात कारवाई करू, परंतु प्रत्यक्षात कुठल्याही स्वरूपाची कारवाई होत नाही. आता तरी या कारवाईवर कोण विश्वास ठेवणार आहे तुमच्या?
आजपर्यंतचा इतिहास असाही आहे का आमदारांच्या मुला मुलींनी उमेदवारी भरायची नाही तर ज्यांनी भरली ते काढून घेणार आहे आणि ज्यांनी नाही भरली ते भरणार नाही आहे. हा पण इतिहास आहे पक्षाचा.
केदार साहेब, केदार साहेब, हे बघ प्रभाकर.
एका घरात तुम्ही तीन तीन उमेदवार दिल्यात ना, बडगुजरांच्या घरात तुम्ही तीन उमेदवार दिल्यात, एकीकडे म्हणायचं एका घरात उमेदवार द्यायच्या नाही, तीन तीन उमेदवार तुमच्या अधिकृत झाल्यात,
अधिकृत आपली जी जी यादी जाहीर झालेली आहे ती बघा आपण, त्या यादीनुसार ज्या उमेदवारा राहतील त्या उमेदवारा फायनल होतील.
दोन दोन आहेत.
हा.
आता बातमी आहे.